काट्या कुट्याचा रस्ता विझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वितील माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता कसी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणस कशी उन्हात उन्हात तळतात माणस कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काळ्या बापाच बापाच हिरव राहण माईन पिकवल सोन काळ्या बापाच, बापाच राहण काळ्या माईन माईन पिकवलं सोन पण त्यांच्या घामाच भाव लईस असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत भित्र माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता कविता संपलेली नाहीये मुद्दाम थांबलो तुम्ही काय करता ते पाहायला तुम्ही छान टाळ्या वाजवल्या हो <laughs> मागच्या वर्षी मुंबईतल्या सगळ्यात श्रीमंत कॉलेजच्या गॅदरिंगला गेलो सर हीच कविता म्हटली अशीच म्हटली त्या पोरांनी टाळ्या नाही वाजवल्या ती पोरं हसली म्हटलं का रे बाळांनो हसलात म्हटले तुम्ही काय कविता म्हटली म्हटलं काळ्या बापाचं हिरवं राहणं काळ्या माईनं पिकवलं सोनं त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता म्हटली म्हणून तर आम्ही हसलो म्हटलं म्हणजे काय म्हटले तुमचा बाप काळा आहे काय काळ्या बापाचं हिरवं राहणं म्हटलं होतं ना तुमचा बाप काळा आहे का हो रे बाळा म्हणजे तुमची आई पण काळी एक आहे म्हटलं हो मी त्याला विचारलं तुझी आई कशी आहे म्हणलं गोरीब पान आहे आई गोरीपान असते चांगलीच गोष्ट वाईट नाही वडील कसे आहेत म्हटलं आईपेक्षा गोरे पान आहे म्हटलं तुझा पालीसारखा पांढरा फटक रंग पाहून तुझ्या आई वडिलांच्या रंगाची कल्पना आली होती पण तू हसलास का म्हटलं मला काळ्या माणसाचं हसू येतं म्हटलं का रे बाळा म्हणलं कारण नाही सांगता येत पण हसू येतं म्हटलं पागलेस काय कारण हसतो पण तुला त्याचं कारण सांगता येत नाही कारण वेडी माणसं असतात हसतात का हसतात माहित नसतं का हसतात ते काय म्हटलं नाही बा हसलास का नाही म्हटलं मला काळ्या माणसाचा हसू येतं म्हटलं मॉडर्न इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा मुंबईतल्या सगळ्यात श्रीमंत कॉलेजचा विद्यार्थी आहे तुला काही प्रश्न विचारू का म्हटलं विचारा बरं तुला आपल्या देशाला गुलाम कुणी बनवलं म्हणाल इंग्रजांनी म्हटलं गांधी महात्माला लोकमान टिळकाला जेलात कुणी टाकलं म्हटलं माहिती आहे सर मला इंग्रजांनी म्हटलं भगतसिंग राजगुरु सुखदेवांना फाशी कुणी दिलं म्हणाला इंग्रजांनी म्हटलं इंग्रजांना इतिहासामध्ये प्रतिशब्द काय म्हटलं गोरे म्हटलं तुझा बाप कसा आहे <दल> म्हटलं गोरा म्हटलं तुझा बाप गोरा म्हटलं हो म्हटलं इंग्रज गोरे म्हटलं हो म्हटलं इंग्रज देशाचे कोण होते म्हटलं शत्रू म्हटलं तुझा बाप कोण आहे कारण माझा बाप शेतकरी आहे जगाचा पोशिंडा आहे लोकांना लागणारा अन्न पिकवतो तो या देशाचा मित्र आहे तुझा बाप कोण आहे म्हणाला शत्रू म्हटलं पुढचा प्रश्न म्हणाला काय म्हटलं शत्रूला हसावं का, का मित्राला हसावं म्हटलं शत्रूला हसाव सर म्हणलं हस तुझ्या बापाला बापाला कारण तुझा बाप या देशाचा शत्रू आहे मग तो लागला रडायला म्हटलं काय बाळा रडतोस म्हणलं तुम्ही माझ्या बापाचा अपमान केला म्हटलं त्याच्या आधी तू माझ्या बापाच्या काळ्या रंगाला हसलास तेव्हा माझ्या अपमान झाला हे तुझ्या लक्षात आलं नाही काय रे बारा वर्ष प्रतिज्ञा गोपलीस पुस्तकामध्ये कि भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझं प्रेम आहे माझा बाप तुझ्या देशाचा नागरिक नव्हता काय तुझा बांधव नव्हता काय त्याच्यावर तुझं प्रेम नव्हतं काय आणि तुला कुणी सांगितलं रे म्हणलं गोऱ्या रंगाचं महत्व आमच्या गावाकडे ये काय म्हणतात गोऱ्या माणसाला म्हणलं काय म्हणतात म्हटलं चावडीवर चार माणसं बसलेली असली एखादा शहरातला गोरा माणूस तिकडून येऊ लागला किती माणसं म्हणतात काय गोरं पान दिसायले एखाद्या बाळातीन बाईसारखं म्हटलं असं का म्हणतात म्हटलं त्याला कारण आहे म्हटलं काय म्हटलं आमच्याकडे फक्त बाळंतीन बाया गोऱ्या असतात म्हटलं कस काय म्हटलं मी पाहिलं माझ्या छोट्या भावाला जन्म द्यायला माझी आई जेव्हा बाळंतीनीच्या खोलीत गेली तेव्हा आतमध्ये जाताना माझी आई काळी होती आई आतमध्ये गेली सव्वा महिना आतमध्ये ती बंद होती ती बाहेर आलं नाही आणि आतीला इन्फेक्शन होऊ नये म्हणून आम्हाला कोणी आत जाऊ दिलं नाही सव्वा महिन्यानंतर आई जेव्हा बाहेर आली तेव्हा तिच्या हातात बाळ होतं आई गोरी पान बाळ गोरो गोरो पान आणि आमच्या सोबत तिनं आठ दिवसानं शेतात राबायला सुरुवात केली की पुन्हा बाळ काळ झाला आणि आई काळी झाली तो म्हटला असं का होतं म्हटलं तू मॉडर्न इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी आहेस तुला माहित पाहिजे माणसं गोरी का होतात काळी का होतात म्हटलं का होतात म्हटलं मी तुला आधी जे म्हटलो ना की पालीसारखा तुझा पांढरा फटक रंगभाऊन आई वडिलांच्या रंगाची कल्पना आली तेव्हा तुला कळायला पाहिजे होतं म्हटलं कसं काय म्हटलं पाल कुठं असते घरात असते म्हटलं घरात कुठं असते म्हणजे छतावर असते म्हटलं तिला ऊन लागतं काय म्हणाला नाही म्हटलं तिला पाऊस लागतो काय म्हणाला नाही म्हटलं तिला मातीचा स्पर्श होतो काय म्हणाला नाही म्हटलं तिला काटा मोडतो काय म्हणाला नाही म्हटलं ऊन वारा माती पाऊस ही काय आहे म्हणाला पंचतत्व आहेत म्हटलं पंचतत्व म्हणजे काय म्हणाला ईश्वराची रूप म्हटलं या ईश्वराच्या रूप पासून माणूस दूर गेला की माणूस गोरा होतो आणि ईश्वराच्या रूपात उन्हात मातीत आला की माणूस काळा होतो त्याला म्हटलं आणखी थोडे जुने काही प्रश्न विचारू का म्हटलं विचारा म्हटलं आपल्या देवांची काही नावं माहीत आहेत काय तुला म्हणाला हो म्हटलं सांग बरं म्हणाला राम आहे म्हटलं बरोबर आहे म्हणाला कृष्ण आहे म्हटलं करेक्ट आहे म्हणाला विठ्ठल आहे म्हटलं परफेक्ट आहे म्हटलं विठ्ठल परफेक्ट माझ्या बापासारखाय वाटकाय रंगानं आहे डोक्यावर पागोट आहे थकलेला आहे भागलेला आहे कमरेवर हात ठेवून माझी वाट पाहत उभा आहे तो परफेक्ट माझ्या आहे त्याला म्हटलं रामाचं वर्णन पुराणामध्ये काय आलेलं आहे घननीळ सावळा होता राम काही गोराण होता कृष्ण कसा होता कृष्ण तर या कृष्ण या शब्दाचा अर्थच काळा असा होतो संस्कृत भाषेमध्ये काळ्या रंगाला कृष्ण म्हणतात आणि पांढऱ्या रंगाला श्वेत म्हणतात तिच्याकडे दोन मुलं होती एक श्वेत होता आणि एक कृष्ण होता बळीराम गोरा होता आणि हा काळा होता हा गोराखी शेतातला होता म्हणून हा काळा होता हा आला होता इकडं मामाला दहा आणि तिच्या पोटी जन्माला आलेला हा राजवाड्यातला मुलगा होता बळीराम तो होता गोरा दोघा अंगणात खेळायचे यशोद्या त्यांना हाक मारताना लक्षणेनं हाक मारायची कधी आपली आई आपल्या मुलांना नावानं ना हाक मारत नाही लक्षणेनं हाक मारते त्याच्यामुळे एक हा गोरा होता त्याला म्हणायची गोऱ्या इकडे ये आणि याला म्हणायची काळ्या इकडे ये त्याचं नाव वासुदेव होत कृष्ण त्याचं नाव नव्हतं हो पण संस्कृत मध्ये काळ्या असं म्हणताना कृष्णा असं म्हणावं लागतं कृष्णा म्हणजे काळ्या त्याला आपण श्री लावलं श्री कृष्ण म्हणजे श्री काळ्या yeah. तो आपला आराध्य देवता आणि विठ्ठल तर परफेक्ट बापासारखा आहे त्याला म्हटलं या तीन देवापैकी कुठलाही देव जर गोरा नसेल yeah. तर ज्या देशात ज्या धर्मात आणि ज्या संस्कृतीत जन्माला आलास त्या संस्कृतीची आराध्य दैवत काळी असतील तर आपण आपल्या देशाला था धर्माला आणि संस्कृतीला हसलो हे तुझ्या लक्षात आलं नाही काय रे म्हटलं सर आलं नाही म्हटलं अरे असंच तर आपण एकमेकांना लक्षात घेतलं नाही म्हणून भारत आणि पाकिस्तान असे दोन तुकडे झाले आपल्या देशाचे असंच आपण लक्षात घेत नव्हतो म्हणून भारत आणि खलिस्तान तुकडे होता होता राहिले अजूनही आपण एकमेकांना लक्षात घेणार नसू तर मला असं वाटेल की ज्या देशामध्ये दे माझ्या बापाच्या शेतकऱ्याच्या काळ्या रंगाची चेष्टा केली जाते त्या देशात मी कशाला राहू माझ्या बापाचा स्वतंत्र शेतकरी स्थान नावाचा देश मी जर तोडून मागितला तर या देशाचे किती तुकडे होते म्हणला फार होतील म्हटलं व्हायला पाहिजे काय म्हटलं नाही व्हायला पाहिजे म्हटलं हा देश अखंड राहायला पाहिजे का नाही म्हणाला हो राहायला पाहिजे म्हटलं मग तू माझ्या बापाला हसायला पाहिजे काय म्हटलं नाही हसायला पाहिजे मी म्हटलं माझं पण चुकलं मी पण तुझ्या बापाला नाही हसायला पाहिजे मला पण गोऱ्या माणसाची चेष्टा करायची नव्हती पण तू आधी माझ्या बापाची काळ्या माणसाची चेष्टा केली म्हणून मला थोडी गोऱ्या माणसाची चेष्टा करावी लागली गोरीही माणसं वाईट नसतात काळीही माणसं वाईट नसतात वाईट माणसं वाईट असतात चांगली माणसं चांगली असतात त्याला म्हटलं आता माझ्या बरोबर लागतील का म्हणाला हो मग त्यानं पुन्हा माझ्या बरोबर ते कडवं म्हटलं काळ्या बापाच बापाच हिरव राहण काळ्या माईन माईन पिकवलं सोन काळ्या बापाच बापाच हिर रान काळ माईन माईन पिकवलं सोन पण त्यांच्या घामाचा भाव लई असता माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवित रस्ता माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता त्याला म्हटलं तुला गोड खायला आवडतं का कडू रे म्हटलं सर असा कस काय प्रश्न विचारायला मुलांना गोडच खायला आवडतं म्हटलं तू गोड पदार्थ खातोस ना म्हणाला हो म्हटलं गोड पदार्थ कशापासून तयार होतात म्हणाला साखरेपासून म्हटलं साखर कुठून येते म्हणलं डब्यातून कारण शहरातल्या मुलांना सगळ्या वस्तू लागतात शेतातल्या खायला पण त्या कुठून येतात हे माहीत नसतं इथं अनेक वक्त येऊन गेल्यामुळे तुम्हाला त्यांनी तो प्रसिद्ध विनोद सांगितलेला असेल की शहरातल्या मुलांना दूध घाईमशी देतात हे माहीत नसल्यामुळे त्यांना जर प्रश्न विचारला की दूध कोण देतं तर त्यांना वाटतं दारा बांधला माणूसच दूध देतो की काय जसं त्याला विचारलं साखर कुठून येते म्हणजे डब्यातून येते म्हटलं डब्यातून येत नाही त्याच्या आधी दुकानात असते म्हटलं ते मला माहित आहे म्हटलं दुकानातून येत नाही त्याच्या आधी विखे साहेबांच्या साखर कारखान्यात तयार होते म्हटलं ते पण मला माहित आहे म्हटलं विखे साहेबांच्या साखर कारखान्याच्या आधी साखर कुठं असते तुला माहित आहे का म्हटलं नाही कशी असेल म्हटलं तिथंच तयार होते म्हटलं असते साखर कारखान्याच्या आधी ही साखर माझ्या बापाच्या शेतामध्ये ऊस नावाच्या वनस्पतीच्या रूपाने उभी असते तिला सारखी दोन्हीकडून दोन पानं असतात माझा बाप जेव्हा भिजवायला आत जातो तेव्हा त्या ते सारख्या पानाने माझ्या बापाचं अंग कापत रक्त निकत जखमा होतात पू होतो माझा काळा बाप तिकडे शेतामध्ये अंगावर जखमा बाळगतो तेव्हा तुझ्या शहरातल्या गोऱ्या बापाला साखर खायला मिळते इथ डाब्यात तुला साखर लागते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड इथ डब्यात तुला साखर लागते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वित्र माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तेव्हा गावा गावाला कुणी नवाली जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तेव्हा गावाला गावाला कुणी नवाली कसे सुगीत घालतात गस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काटा कुट्याचा तुड माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी गाव असून झालाय फिरस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता कसी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड